नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील दुपारनंतरची ही ताजी अपडेट आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया दुपारनंतर नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव कसे निघाले ते. तर मित्रांनो, संपूर्ण जिल्ह्यातील कांदा बाजार भाव आहे. चला तर बघूया. बाजार समिती आहे येवला अंदरसूल, कांदा आहे उन्हाळी. तर उन्हाळा कांद्याला येवला अंदरसूलमध्ये आवक 4500 क्विंटलची. तर कमीत कमी दर 300, सर्वसाधारण 1275. तर जास्तीत जास्त दर मिळाला येवला अंदरसूलमध्ये 1370 रुपये क्विंटल. तर पुढील बाजार समिती आहे नाशिक. तर नाशिक बाजार समिती आहे मित्रांनो, नाशिकमध्ये कांदा उन्हाळी आवक 2361 क्विंटलची. तर नाशिकमध्ये कमीत कमी दर 750, सर्वसाधारण 1600, तर जास्तीत जास्त 2025 रुपये क्विंटल उन्हाळा कांदा विकलाय. तर नाशिकमध्ये चांगल्या प्रकारे भाव वाढताना बघायला मिळत आहे. तर पुढील बाजार समिती आहे नाशिक निफाड, लासलगाव निफाड. तर लासलगाव निफाडमध्ये कांदा उन्हाळी कमीत कमी दर 1000, सर्वसाधारण 1475, तर जास्तीत जास्त 1550 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मनमाड, कांदा उन्हाळी कमीत कमी दर मिळाला आहे 600, सर्वसाधारण 1350 25, तर जास्तीत जास्त 1481. तर आवक होती मनमाडमध्ये 1500 क्विंटलची. तर हे होते नाशिक जिल्ह्यातील काही बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव.